नमस्कार, शुभ सकाळ. एबी मराठीच्या उजनी अपडेटमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतो आहे. दौंडमधून येणारी पाण्याची आवक जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये उजनीतील वाढली आहे. घाटमाथ्यावरती गेली 2 दिवस मुसळधार पाऊस होता आणि त्यामुळं वरील धरणामधून सोडण्यात आलेलं पाणी जे आहे ते पाणी दौंड येथून उजनीमध्ये रात्रीपासून मिसळण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे उजनीतून भीमा नदी पात्रामध्ये सोडण्यात आलेला विसर्ग सुद्धा त्या ठिकाणी थोड्या प्रमाणात वाढवण्यात आला आहे. मात्र दिलासादायक बातमी ही आहे की रात्री 2 वाजल्यापासून वीर धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग हा कमी करण्यात आला आहे. आज सकाळी 6 वाजताच्या उजनी अपडेटनुसार उजनीत दौंडमधून येणारा विसर्ग जो आहे तो 1,76,173 क्युसेक्सनं पाणी येत आहे. तर उजनीतून सोडण्यात येणारा विसर्ग हा वाढवण्यात आला असून सकाळी 5:30 वाजता 1,30,000 क्युसेक्सनं उजनीमधून भीमा नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. काल रात्री हा विसर्ग 1,25,000 क्युसेक्स होता. तर उजनीची टक्केवारी आपण पाहिली तर 102.11% इतकं धरण झालेलं आहे. उजनीतून सोडलेल्या विसर्गापेक्षा उजनीत येणारा पाण्याचा विसर्ग दौंडचा जास्त असल्यामुळं त्या ठिकाणी उजनीची टक्केवारी आता वाढताना दिसते आहे. तर वीर धरणामधून पूरनियंत्रणासाठी सोडण्यात आलेला विसर्ग हा टप्प्याटप्प्यानं कमी केलेला असून रात्री 2 वाजता वीर धरणातून सोडलेला विसर्ग कमी करून तो सध्या 24,190 क्युसेक्स इतका आहे. वीरचा विसर्ग हा 54,000 क्युसेक्सनं सोडण्यात येत होता, म्हणजेच वीर धरणातून सोडण्यात आलेला विसर्ग हा 30,000 क्युसेक्सनं कमी केला आहे. तर पंढरपूरला सध्या आपण पाहिलं तर भीमा नदी ही 1,07,847 क्युसेक्सनं वाहते आहे. म्हणजे अजूनही पंढरपूर असेल किंवा भीमा नदीची पाणी पातळी जी आहे ते आज दिवसभर वाढत राहणार आहे. घाटमाथ्यावरचा पाऊस जो आहे तो थोडासा मंदावला आहे आणि त्यामुळं उजनीत वरून येणारा विसर्ग जर कमी झाला तरच उजनीतील विसर्ग कमी केला जाऊ शकतो. मात्र वीरचा विसर्ग जो आहे तो थोड्या प्रमाणात कमी झाला आहे. ही थोडीशी दिलासादायक बातमी आहे. मात्र उजनी मधून सोडण्यात येणारा विसर्ग जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत भीमा नदीकाठी महापुराची टांगती तलवार कायम आहे.